स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यातील 5 वर्षीय 4 चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण परिसर हादरला असताना आरोपीस कठोर कारवाई झाली पाहिजे म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मागणी पुढे येतेय. हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवून दोषींवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी निवेदनातून केली जाते. यासाठी आज राष्ट्रवादी महिला पक्षानं कर्जत पोलिसांना लेखी निवेदन दिलं. खालापूर तालुक्यातील Lodhivali Saint Joseph convent school शाळेत शिकणाऱ्या कर्जत येथील 4 अल्पवयीन विद्यार्थिनींवर बसवर क्लीनर म्हणून काम करणाऱ्या कर्जत वदप येथील करण दीपक पाटील या नराधम तरुणानं लैंगिक छळवणूक केल्याचा प्रकार बुधवार दिनांक 16 एप्रिल रोजी समोर आला. रात्री या प्रकरणात आरोपी करण दीपक पाटील याच्या विरोधात पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून त्याची चौकशी तीव्र गतीनं सुरू आहे. पोलिसांनी 22 एप्रिलपर्यंत कोठडी घेतली असून या प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी सर्व पातळ्यांवर प्रयत्न सुरू झालेत. यामध्ये विविध राजकीय नेत्यांनी देखील बोलून दाखवलंय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीनं या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत पोलीस प्रशासनाला निवेदन सादर केलंय. शनिवार दिनांक 19 एप्रिल रोजी देण्यात आलेल्या या निवेदनात आरोपीस फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोर शासन देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित महिला नेतृत्वामध्ये विधानसभा अध्यक्षा सुरेखा खेडकर आणि पूजा सुर्वे, तालुका अध्यक्ष रंजना धुळे, कर्जत महिला शहर अध्यक्षा मधुरा चंदन, शहर कार्याध्यक्षा मनीषा ठोंबरे, माजी नगरसेविका सुवर्णा निलाधे, तालुका युवती अध्यक्षा सुचिता लोहकरे, नेरळ शहर कार्याध्यक्षा मनीषाताई पाटील, तालुका महिला सरचिटणीस विमलताई देशमुख, खोपोली शहर कार्याध्यक्षा शोभा काटे, खालापूर तालुका उपाध्यक्षा साक्षी घोसाळकर आणि कार्यकारिणी सदस्य वंदना थोरवे, दीप्ती देशमुख, नारायणी केदारी यांचा समावेश होता. यावेळी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी शालेय बसमध्ये महिला मदतनीसांची नेमणूक अनिवार्य करण्याचीही मागणी केली आहे. हा प्रकार केवळ कायद्याच्या चौकटीत बसणारा नाही तर मानवी मूल्यांना काळीमा फासणारा आहे. त्यामुळे दोषींवर तात्काळ आणि कठोर कारवाई होणं अत्यावश्यक असल्याचं या निवेदनातून महिला आघाडीनं स्पष्ट केलंय.
त्याला पाठीशी घालणारे त्या त्या वदपगावचे सरपंच रोहित पाटील यांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी किंवा ते प्रकरण दबाव टाकण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि खरोखरच जर असं पाहिलं तर हे निंदनीय आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर जे सत्ताधारी आहेत, स्थानिक सत्ताधारी आहेत, त्यांनी जर असे कृत्य केले तर भविष्यामध्ये अशा घटना वारंवार घडत राहतील. आणि असं वाटतं की कुंपणाने शेत खाल्लं तर दाद मागायची कोणाकडे. आणि म्हणूनच कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करीत आहोत. आणि त्याचप्रमाणे अशा घटना वारंवार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन, न्याय प्रशासन यांनी लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा या गुन्हेगाराला द्यावी अशी या माध्यमातून आमची विनंती आहे. धन्यवाद.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.